दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Rahaupdatenews.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षात इनकमिंग डॉक्टर अस्मिता पाटील यांच्यासह पाचोरा भडगावातील पदाधिकाऱ्यांचा प्रवेश. जळगाव जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात इनकमिंग सुरूच असून ज्येष्ठ नेत्या डॉक्टर अस्मिता पाटील व बी आर एसचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण गंगाधर पाटील उर्फ लकी टेलर तसेच पाचोरा भडगाव तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांनी आपल्या समर्थकांसह मातोश्रीवर पक्षात प्रवेश घेतला असून यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला बळकटी प्राप्त झाली आहे. जळगाव जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात अलीकडच्या काळात अनेक मान्यवर दाखल होत आहेत. काही दिवसांपूर्वी जळगावचे खासदार उन्मेष पाटील तसेच पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांनी भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देऊन आपल्या समर्थकांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. यानंतर लागलीच करण पवार यांना जळगाव लोकसभेची उमेदवारी देखील मिळाली होती. यानंतर लवकरच शिवसेना उबाठा पक्षात मान्यवरांचे आगमन होणार असल्याचे संकेत मिळाले होते. या अनुषंगाने आज मुंबईत मातोश्रीवर पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. आजच्या सोहळ्यात शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर अस्मिता पाटील, भारत राष्ट्र समिती पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण गंगाधर पाटील उर्फ लक्की टेलर, जळगावच्या माजी नगरसेविका सरिता नेरकर, वंचित बहुजन आघाडीचे चाळीसगाव येथील नेते मोरसिंग राठोड यांच्यासह इतरांनी पक्षात प्रवेश घेतला आहे. या प्रसंगी उद्धव ठाकरे यांनी आपल्या मनोगतातून या नेत्यांच्या प्रवेशामुळे जळगाव जिल्ह्यात पक्षाला मोठ्या प्रमाणात बळकटी मिळून लोकसभा निवडणुकीत याचे प्रतिबिंब उमटणार असल्याचा आशावाद व्यक्त केलाय. माजी खासदार उन्मेष दादा पाटील यांनी आपल्या मनोगतातून पाचोरा भडगाव मतदारसंघात वैशालीताई सूर्यवंशी यांच्या प्रयत्नांना डॉक्टर अस्मिताताई पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांमुळे मजबूती मिळणार असल्याचे प्रतिपादन केले आहे. तर वैशालीताई सूर्यवंशी यांनी आपल्या मनोगतातून विविध मान्यवरांच्या पक्षातील आगमन हे स्वागतार्ह असून हा विरोधकांना सुरुंग लागला असून याचे आगामी काळात नक्कीच पडसाद उमटणार असल्याचे प्रतिपादन केले आहे. Rahaupdatenews साठी सतीश पाटील, भडगाव.
पाचोरा मतदारसंघातील काही नगरसेवक, आजी माजी नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे आणि त्याचबरोबर स्मिताताई पाटील यांनी सुद्धा आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज पाचोरा भडगाव मतदारसंघातून विविध पक्षातून अ, नगरसेवक, काही पंचायत समिती सभापती वगैरे आणि अ, अस्मिताताई पाटील अशा चांगल्या चांगल्या लोकांचे प्रवेश झालेले आहेत. तसं जसं आत्ताच दादांनी सांगितलं, जळगावपासून तर व्हाया पाचोरा भडगाव मार्गे चाळीसगावपर्यंत अगदी दिग्गज लोकांचे प्रवेश झालेत. आणि हे तर फक्त म्हणजे अ, सुरुवातच आहे. याच्याही पेक्षा आतून जी काही अ, सुरुंग लागलेला आहे तो फार मोठ्या प्रमाणावर आहे, तो दिसत नाहीये, परंतु हा मतांच्या स्वरूपामध्ये नक्कीच आपल्याला याचं रूपांतर होणार आहे ही आम्हाला सगळा आत्मविश्वास आहे. कारण की आमच्या भागातून म्हणजे आ- सबंध महाराष्ट्रातूनच शेतकरी वर्ग हा म- प्रचंड संतापात आहे आणि अ, जे काही केंद्राचे धोरण आहे ते अजिबात शेतकऱ्यांना आवडलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आतून शेतकरी जो आहे तो अ, हे मतात परिवर्तन होईल आणि अ, खूप चांगलं याच्याने लोकसभेचे कॅन्डिडेट उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पक्षाचे निवडून येतील हा आम्हाला सर्वांना आत्मविश्वास आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.